नमस्कार शेतकरी मित्रांनो, चार सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्रातील बऱ्याच जिल्ह्यांमध्ये ढगफुटी होण्याची संभाव्यता आहे. कारण ढगफुटीसाठी पोषक वातावरण त्या जिल्ह्यांमध्ये होणार आहे. कोणत्या जिल्ह्यात ढगफुटीसाठी संभाव्य वातावरण होत आहे या जिल्ह्याची व्यवस्थित मी तुम्हाला यादी देतो, त्यासाठी व्हिडिओ मात्र शेवटपर्यंत पहा आणि तुमच्या जिल्ह्यात कशा प्रकारचा हवामान अंदाज राहील यासाठी व्हिडिओ मात्र शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या, कारण हा चॅनल तुमच्यासाठीच बनवलेला आहे. सतर्क राहा, काळजी घ्या. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला संपूर्ण छत्तीस जिल्ह्यांचा व्यवस्थित हवामान अंदाज देणार आहे. सर्वप्रथम आपण पालघर जिल्ह्यामध्ये पाहू. सकाळपासून संध्याकाळपर्यंत पालघर जिल्ह्यामध्ये ढगाळ वातावरण व या ढगाळ वातावरणातून हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच ठाणे जिल्ह्यामध्ये सुद्धा सकाळपासून संध्याकाळपर्यंत ढगाळ वातावरण राहणार आहे. या ढगाळ वातावरणातून या ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. रायगड जिल्ह्यामध्ये सुद्धा सकाळपासून विशेषतः सकाळी सात ते आठ आणि दहा ते अकरा वाजाच्या दरम्यान हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. उर्वरित दिवसभर वातावरण ढगाळ राहण्याची शक्यता आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पहाटेपासून सातत्यपूर्ण पावसाचे काही तास, मग सकाळपासून हलक्या पावसाची शक्यता, दुपारी तापमान वाढल्यानंतर पुन्हा पावसाची धडक, म्हणजे या सुद्धा जिल्ह्यामध्ये दिवसभर अधूनमधून हलका ते मध्यम जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. धुळे जिल्ह्यामध्ये पहाटे थंडगार वातावरण, रात्री कुठेतरी वादळी ढग आणि विजेसह वादळ होण्याची शक्यता. सकाळी सात ते दुपारी अंदाजे दोन तीन वाजेपर्यंत सतत पाऊस, मध्यम ते जोरदार स्वरूपाचा. दुपारनंतर काही वेळ ढगाळ वातावरण, परंतु पुन्हा संध्याकाळी आणि रात्री पावसाचा वारंवार फटका, काही ठिकाणी विजासह शक्यतेने पाऊस पडण्याची शक्यता. नंदुरबार जिल्ह्यामध्ये पहाटेपासून शॉवर्स, हलका पाऊस सुरू, सकाळपासून दुपारपर्यंत मध्यम ते जोरदार पाऊस, काही वेळा सतत, संध्याकाळी वादळासह वीज, थंडरस्टॉर्म हा प्रकार रात्रीपर्यंत काही वेळा चालण्याची शक्यता आहे. जळगाव जिल्ह्यामध्ये पहाटे थंड वातावरण, वादळ वादळासह ओले वातावरण, थंडरस्टॉर्म पाहायला मिळतील. सकाळपासून दुपारपर्यंत सातत्यपूर्ण पाऊस, गडद पाऊस सतत चालतो. दुपारनंतर ढगाळ वातावरण, संध्याकाळपर्यंत पावसाचा वारंवार फटका, परंतु थोडा विरामही मिळतो. नाशिक जिल्ह्यामध्ये पहाटेपासून हलके पाऊस, काही ठिकाणी मध्यम पाऊस, सकाळपर्यंत सतत पाऊस, दुपारी ढगाळ वातावरण, काही वेळा आणखी पाऊस, संध्याकाळी सात वाजेपर्यंत थंडरस्टॉर्म म्हणजेच विजेसह ढगफुटी होण्याची शक्यता रात्रीपर्यंत अशा संभव संभाव्यता आहे. म्हणजे संध्याकाळी सात वाजायच्या सुमारास संध्याकाळच्या वेळेस ढगफुटीसाठी पोषक वातावरण या ठिकाणी नाशिक जिल्ह्यात होत आहे. अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये पहाटे ढगाळ वातावरण, हलके शॉवर्स, काही वेळ संभाव्यता, सकाळपासून दुपारी हलका ते मध्यम पाऊस, काही वेळा शॉवर, दुपारनंतर ढगाळ वातावरण कायम राहील. संध्याकाळी पुन्हा पाऊस, काही वेळा मध्यापासून हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस. पुणे जिल्ह्यामध्ये पहाटे ढगाळ वातावरण कायम, सकाळी सुमारे दहा ते अकरा वाजता हलक्या पावसाचे शॉवर, दुपारी दोन ते तीन वाजता पुन्हा शॉवर्स, विशेषतः ढगाळ वातावरण संपूर्ण दिवसभर, विरळ पावसाचा ठसा, दिवसभर हलका पाऊस, विशेषतः सकाळी आणि दुपारी मध्यम स्वरूपाचा पाऊस. सातारा जिल्ह्यामध्ये सकाळी सात ते नऊ दरम्यान शॉवरची शक्यता, हलका ते मध्यम पाऊस. दुपारपर्यंत वातावरण ढगाळ असणार. दुपारनंतर हळूहळू ठराविकपणे अधिक मोकळे वातावरण, काही वेळा थोडासे ऊन सुद्धा पाहायला मिळेल. संध्याकाळी पुन्हा ढगाळ, परंतु पावसाचा उल्लेखनीय ठसा नाही. सोलापूर जिल्ह्यामध्ये सकाळी नऊ वाजता शॉवर्स म्हणजे हलका पाऊस, शॉवरची पुनरावृत्ती. दुपारनंतर तुलनेने मोकळे हलके ढग, काही वेळा सूर्यप्रकाश, म्हणजेच सकाळी व दुपारी पावसाची शक्यता, परंतु थोडा विरामही मिळेल. सांगली जिल्ह्यामध्ये दिवसभर ढगाळ वातावरण, दुपारी बारा वाजता शॉवरची शक्यता, दुपारनंतर तीन ते चार वाजता पुन्हा शॉवर्स आणि थोडा विरळ पाऊस. संध्याकाळपर्यंत रात्री ढगाळ वातावरण, पावसाचा जोर कमी पाहायला मिळेल. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये पहाटे बारा ते पाच दरम्यान सतत पावसाच्या श्रेणी, पावसाचे शॉवर्स पाहायला मिळतील. सकाळी सात ते नऊ पुन्हा कपट पाऊस, दुपारी बारा ते दोन वाजता शॉवरची पुनरावृत्ती, म्हणजेच दिवसभर रात्रीपर्यंत या ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये ढगाळ वातावरण, दुपारी एक ते दोन वाजता हलका ते मध्यम पाऊस, संध्याकाळी साडेसात ते अकरा वाजता विजेबरोबर पाऊस, थंडरस्टॉर्म, वीज विशेष काळजी घेणे आवश्यक. जालना जिल्ह्यामध्ये पहाटे पाच ते सहा वाजता विजेसह वादळी ढग पावसाची शक्यता, दुपारी दोन ते चार वाजता मध्यम ते जोरदार पाऊस, संध्याकाळी थोडी विश्रांतीचे तास, परंतु नंतर पुन्हा पावसाची शक्यता, विशेष करून संध्याकाळी आठ ते नऊ वाजाच्या सुमारास. परभणी जिल्ह्यामध्ये विजेबरोबर पहाटेच्याच कालावधीमध्ये विजेबरोबर ढगफुटीची सुद्धा शक्यता आहे. थंडरस्टॉर्म विशेषतः मध्यरात्री सकाळीच्या कालावधी म्हणजेच सकाळी बारा ते पाच दरम्यान अशी परिस्थिती उद्भवली उद्भवणार आहे. ढगफुटीसाठी पोषक वातावरण आहे. उरलेले वातावरण दिवसभर ढगाळ स्वरूपाचे राहील. बीड जिल्ह्यामध्ये सकाळी चार ते पाच वाजता हलके शॉवर्स, ढगाळ वातावरण, तापमान उंचावर तीस डिग्रीपर्यंत जाण्याची शक्यता. सायंकाळी पावसाची शक्यता, विशेष करून संध्याकाळी चार वाजता. उरलेला दिवस ढगाळ वातावरण, पावसाचा स्थिर फटका नाही. धाराशिव जिल्ह्यामध्ये सकाळी सहा ते अकरा वाजेपर्यंत हलके शॉवर, विशेषतः सकाळी सहा दहा ते अकराच्या दरम्यान. दुपारी ढगाळ वातावरण चालू राहील, मात्र पावसाचा ठसा कमी. लातूर जिल्ह्यामध्ये सुद्धा दुपारी तीन ते चार वाजताच्या सुमारास जोरदार थंडरस्टॉर्म म्हणजे विजासहित ढगफुटीची उच्च शक्यता, म्हणजे संध्याकाळपर्यंत ढग कमी, वातावरण थोडे स्थिर पण ढगाळ परिस्थिती कायम राहील. ढगफुटी म्हणजेच या ठिकाणी जोरदार पाऊस नस, फक्त विजांचा कडकडाट आणि गडगडाट पाहायला मिळेल. नांदेड जिल्ह्यामध्ये ढगफुटीसोबत जोरदार पावसाची शक्यता सुद्धा आहे. या ठिकाणी थंडरस्टॉर्म पुन्हा दिसू शकतात. सकाळी सात ते नऊ वाजता, दुपारी दोन ते तीन वाजता. विशेष म्हणजे सकाळपर्यंत येलो वॉच जारी आहे. वीज अधिक ढगफुटी व जोरदार पावसाची शक्यता, लाईटनिंग अँड हेवी रेन म्हणजेच या ठिकाणी ढगफुटीसोबत जोरदार मुसळधार पाऊस पडण्याची सुद्धा शक्यता या ठिकाणी वर्तवली आहे. नांदेड जिल्ह्यासाठी अलर्ट आहे. या ठिकाणी येलो वॉच लावलेला आहे. हिंगोली जिल्ह्यामध्ये मध्यरात्री विजासहित ढगफुटी थंडरस्टॉर्म बारा वाजाच्या सुमारास. सकाळी ढगाळ वातावरण, कोरडे तापमान चोवीस ते पंचवीस डिग्रीपर्यंत राहील. दुपारपासून दोन ते चार वाजता सातत्यपूर्ण पाऊस, रेन मध्यम स्वरूपाचा, सकाळपर्यंत ढगाळपण शांती मिळते. रात्री शॉवर्स, अस्थिर हलका पाऊस राहण्याची शक्यता. बुलढाणा जिल्ह्यामध्ये मध्यरात्री दोन ते तीन वाजता विजेसह ढगफुटी थंडरस्टॉर्म शक्य, म्हणजे वादळ आणि विजांचा कडकडाट गडगडाट ढगफुटी सोबत आपल्याला पाहायला मिळेल. ढगाळ वातावरण कायम राहील. विशेषतः दुपारी दोन ते पाच वाजता सलग पाऊस अपेक्षित, मध्यम ते ठळक स्वरूपाचा. संध्याकाळी रात्री पुन्हा पावसाचा फटका, दिवसभर सतत पावसाळ वातावरण. अकोला जिल्ह्यामध्ये रात्री एक ते दोन वाजता विजासह ढगफुटी थंडरस्टॉर्म येण्याची शक्यता. सकाळी सात ते अकरा वाजता शॉवर्स, हलका ते मध्यम स्वरूपातील पाऊस. दुपारी ढगाळ वातावरण, संध्याकाळी चार ते पाच वाजता पुन्हा रेन शॉवर्स, त्यानंतर सात ते आठ वाजता थंडरस्टॉर्म, दिवसभर पावसाचा त्रास. अमरावती जिल्ह्यामध्ये मध्यरात्री थोडी थंडरस्टॉर्मची शक्यता. सकाळी तीन ते सहा वाजता सतत पाऊस रेन, दुपारी एक ते दोन वाजता पुन्हा प्रामुख्याने पाऊस रेन, रात्री दहा ते अकरा वाजता थंडरस्टॉर्म, दिवसभर पावसाच्या विविध टप्प्यांमधील झपाट्याची मोहीम. वाशिम जिल्ह्यामध्ये ढगाळ वातावरण, पावसाचा फटका नाही. एक ते दोन वाजता मध्यम स्वरूपाचा सतत पाऊस, रात्री दहा ते अकरा वाजता थंडरस्टॉर्म हे देखील अस्थिर हवामानाची झलक देते. यवतमाळ जिल्ह्यामध्ये मध्यरात्री दोन ते तीन वाजता विजेसह ढगफुटी थंडरस्टॉर्मची शक्यता. सकाळपासून दुपारपर्यंत ढगाळ वातावरण कायम. दुपारी चार ते पाच वाजता पुन्हा थंडरस्टॉर्म, येलो वॉच जारी. वीज, जोरदार पाऊस आणि वाऱ्याची वेग या ठिकाणी सकाळपर्यंत जारी आहे. वर्धा जिल्ह्यामध्ये रात्रीची सुरुवात थंडरस्टॉर्म सोबत मध्यरात्री तर काही वेळा विजेसह ढगफुटी होण्याची शक्यता. सकाळपासून शॉवर सुरू. सकाळी आठ ते नऊ वाजता थेट पाऊस, दुपारी अंतरिम ढगाळ वातावरण, दुपारी एक वाजता पुन्हा पाऊस, संध्याकाळी चार ते पाच वाजता रेन शॉवर, दिवसभर पावसाची छाया. नागपूर जिल्ह्यामध्ये पहाटे चार ते पाच वाजता थंडरस्टॉर्म ढगफुटीची शक्यता. सकाळी सकाळी शॉवर्स रेन सुरू होऊन सकाळी सात ते अकरा वाजता, दुपारी पुन्हा पाऊस एक वाजता, संध्याकाळी पाच वाजता रेन, रात्री आठ ते नऊ वाजता थंडरस्टॉर्म कायम राहते. येलो वॉच जारी. सकाळपर्यंत विशेषतः जोरदार पावसाची शक्यता. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये दिवसभर ढगाळ वातावरण कायम. सकाळी शॉवर्स, सकाळी सात ते दहा वाजता पावसाची शक्यता. दुपारी दोन ते तीन वाजता पुन्हा शॉवर्स, येलो वॉच जारी. सकाळपर्यंत लाईटनिंग आणि हेवी रेनसाठी संध्याकाळी रात्री वातावरण ढगाळ, परंतु पावसाचा जोर कमी. भंडारा जिल्ह्यामध्ये मध्यरात्री ते पहाटे म्हणजे बारा ते सहा वाजा दरम्यान विजेसह ढगफुटी थंडरस्टॉर्म येण्याची शक्यता. पहाटेपासून सकाळपर्यंत ढगाळ वातावरण कायम. काही वेळा हलके शॉवर, दुपारी एक ते दोन वाजता ढगफुटीसह पाऊस सुद्धा होण्याची शक्यता. म्हणजेच भंडारा जिल्ह्यामध्ये अलर्ट जारी आहे. ढगफुटीसोबत पाऊस, हलका ते मध्यम पाऊस, रेन शॉवर चालू राहील. विशेषतः दोन ते पाच वाजता येलो वॉच जारी. सकाळपर्यंत जोरदार पाऊस, हेवी रेनफॉलची शक्यता. भंडारा जिल्ह्यासाठी विशेष सतर्क राहणे गरजेचे आहे. गोंदिया जिल्ह्यामध्ये ढगाळ वातावरण, पाऊस कमी, सलग पाऊस रेन. दुपारी बारा ते एक वाजता पुन्हा पा ठळक पावसाची शक्यता. संध्याकाळी काही वेळा शॉवर्स, पण वातावरण ढगाळच. येलो वॉच जारी. सकाळपर्यंत जोरदार पावसाचा इशारा दिला आहे. गडचिरोली जिल्ह्यामध्ये सकाळी सातपर्यंत जोरदार ते अति जोरदार पावसाची शक्यता आणि विजाबरोबर ढगफुटी होण्याची शक्यता आहे. म्हणजेच गडचिरोली जिल्ह्यामध्ये सुद्धा ढगफुटीसोबत पाऊस म्हणजेच खूप भयंकर परिस्थिती परिस्थिती या ठिकाणी हिंसक स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे.
गडचिरोली जिल्ह्यामध्ये सुद्धा सतर्क राहणे गरजेचे आहे. व्हिडिओमध्ये ज्या ज्या ठिकाणी ढगफुटी असा उल्लेख केला आहे म्हणजेच विजेंचा कडकडाट आणि ढगांचा गडगडाट या ठिकाणी जोरदार स्वरूपाचा राहील. मात्र ज्या ठिकाणी ढगफुटीसोबत मुसळधार पाऊस वर्तवलेला आहे या ठिकाणी पूर परिस्थिती सुद्धा येण्याची शक्यता आहे. त्या ठिकाणच्या शेतकऱ्यांनी, त्या ठिकाणच्या नागरिकांनी व्यवस्थित आपल्या जीवितास हानी होऊ नये अशा स्वरूपाचे आपल्याला राहायचे आहे. धन्यवाद.